सर्व महामानवांना वंदन करतो. आज भोर तालुका बौद्धजन संघ पुणे या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्व बांधव इथं एकत्र जमलेलो आहोत. विचार मंचावर उपस्थित आमचे आदरणीय मेश्राम सर, संस्थेचे सर्व पदाधिकारी साळुंके सर आणि इतर सर्वच बंधू भगिनी आणि माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी. आता मला जबाबदारी अशा पद्धतीची दिलेली आहे, कार्यक्रम वेगळाच सुरू आहे, परंतु काही विद्यार्थी देखील समोर आहेत आणि विद्यार्थी जरी नसले तरी त्यांचे आईबाबा तर समोर निश्चितच आहेत. माझ्या आईबाबांनी दहावीपर्यंत मला बघितलं, त्याच्यानंतर काय आमच्या एज्युकेशनचा आणि आमच्या आईबाबाचा काही संबंध नव्हता सर. मी दहावीत शेवटचं माझ्या आईने मला सोडलं तर एक बाणावडीच्या शाळेमध्ये मी होतो. त्याच्यानंतर मी वाडिया कॉलेजला गेलो, कारण आमच्या झोपडपट्टीतनं एक पोरगा अंगावर वर्दी टाईपचा ड्रेस घालून तो वाडिया कॉलेजला जायचा, तो जायचा एनसीसीला, पण मला तिकडेच अंगावर त्याच्या वर्दी दिसायची. कोंढव्यात लहानाचा मोठा झालो, जन्म माझा तिथलाच आहे आणि कोंढव्यातला कमेला नावाची झोपडपट्टी बहुतेक जणांना माहीत असेल. ती सगळी बाहेगिरी, सगळे हाणामारी, सगळी धराधरी, याच्यात मी लहानाचा मोठा झालोय. आणि माझे विद्यार्थी बंधू भगिनी आहेत म्हणून मी सांगतो, मला काय माझं ते इथं काय म्हणतात ना त्याला, माझी वाहवा करून घ्यायची नाही. परंतु मग आपण म्हणतो बाबासाहेबांनी दिलेले आदर्श काय आहेत, बाबासाहेबांचे विचार काय आहेत, जयंत्या आम्ही पण साजरे केले. म्हणजे वेस्ट एंड थिएटर पासून जो बाबासाहेबांचा पुतळा आहे तिथून डीजे सुरू व्हायचा तर पुणे स्टेशनच्या आपल्या मुख्य पुतळ्यापर्यंत तो आमच्या वस्तीचा पण डीजे यायचा आणि त्याच्यात मी पण नाचायला असायचो, त्याच्यात काही वावगं नाही. आणि तशाच पद्धतीच्या जयंत्या करत करत जेव्हा आम्ही या कॉलेजचं एज्युकेशन पूर्ण केलं आणि बाहेर पडलो तेव्हा माझ्या हातात बावन्न टक्क्याचा कागद होता. आता बावन्न टक्क्याचा कागद घेऊन जेव्हा मी मगरपट्टा सिटीमध्ये नवीन नवीनच खोपवलेलं होतं ते, आणि तिथं पण त्या वेगवेगळ्या कंपन्या आलेल्या होत्या. म्हणजे मी माझ्या बांधवांना सांगतोय याचं रिझन आहे की आपल्याकडे कारण हजारो आहेत, परंतु स्वतःला सिद्ध करण्याचं एकमेव कारण आपल्या जिंदगीमध्ये आणि ते म्हणजे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी आपल्याला ज्या पद्धतीने संधी उपलब्ध करून दिलेली आहे, म्हणजे मला प्रत्येक वेळी जाणवतं की आपल्या समाजातली माणसं कधी कधी आपल्याच बापाचं भांडवल तर करत नाही. विचारमंचांवर सांगताना, बोलताना, वागताना, जगताना, खाताना मी पाहिलंय बरेच जण आहेत. मग आपल्याला या बाबी जबाबदारीने जेव्हा पुढे न्यायची वेळ येते तेव्हा आपल्याला स्वतःमध्ये डोकून पाहणं देखील गरजेचं आहे. बावन्न टक्क्याचा कागद घेऊन जेव्हा मी त्या हडपसरला एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला गेलो होतो, त्यांनी मला रिजेक्ट केलं. बरं झालं रिजेक्ट केलं, आज तुमचा साहेब आहे तुम्हाला मिळाला. नाही तर त्यांनी मला जर वीस पंचवीस हजाराची नोकरी दिली असती तर मग तो बावीस वर्षाचा पोरगा पंचवीस हजारावर तीस हजारावर, तीस वरनं पस्तीस, पस्तीस वरनं.
पन्नास एक लाख, आणि माझ्या आईबापांनी माझं लग्न लावून दिलं असतं, मग ते चालू असतं गुरळ, तुला लेकरं झाली चल पुढं, पुढच्या पिढ्या घडव, त्यांना मोठं कर, तू मर आणि परत ते बी मरतील. अशा पद्धतीने आपला कार्यक्रम चालू असतो. आणि मग आपल्याला आपल्या समाजाचं रिप्रेझेंटेशन कशा पद्धतीने करता येईल हे कधी आपल्याला आपल्या मागणं शिकवलं जात नाही. आता दादांनी बराच वेळ पीडीसीसीच्या आपल्या ज्या काही योजना आहेत ते सांगितलं, त्यांचा पोरगा माझ्याकडे येत असतो. मागच्या पिढ्यांचं जे काही वलय आहे ते पुढच्या पिढ्यांमध्ये पाजरत असतं. मी इथं उपस्थित सर्वांना सांगेल, आपण अपत्यांची पैदास करतो, आम्हाला पोरगा पाहिजे, आम्हाला पोरगी पाहिजे, आम्हाला पुढे आमचा वंश चालवायचा आहे अँड सो ऑन, अशा सगळ्या गोष्टी आजूबाजूला होत असतात. मी पाहत असतो, त्या झोपडपट्टीत जगताना मला देखील हे सगळं कानावर येत होतं. परंतु या मागच्या दहा बारा वर्षांमधलं जे माझं ट्रान्सफॉर्मेशन आहे, मी दोन हजार बाराला सरकारी नोकरीमध्ये निवडलं गेलोय, समाज कल्याणचा क्लर्क होतो, पहिली पोस्टिंग. पण मग माझे इथे जे बांधव आहेत त्यांनाही कधीतरी त्यांच्या आयुष्यामध्ये वीसीत, बावीसीत, पंचवीसीत काहीतरी गोष्ट, काहीतरी आपली नोकरी, काहीतरी जीवन जगण्याचं साधन गवसेल आणि मग ते आपल्या जीवनामध्ये सॅटिस्फाईड होतील. माझं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःचं जीवन अशा पद्धतीने घडवा की तुम्हाला स्वतःच्या असणाऱ्या जबाबदाऱ्या एकदम चिल्लर वाटल्या पाहिजे. म्हणजे आज माझी बायको, माझे आईबाप, माझी पोरगी माझ्यासाठी एकदम नॉमिनल गोष्ट झालेली, परंतु हेच आम्ही लहानाचं मोठं होत असताना आमच्या आईबापासाठी हे अवघड होतं. आठवड्याला राशन कसं भरलं जाईल, पोरांचं एज्युकेशन कसं होईल. आज आपण मोठ्या गप्पा मारतो, एज्युकेशन खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यानेच आपण पुढे जाऊ. सर मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी जेव्हा लहानाचा मोठा होत होतो तेव्हा साठ रुपये फीसाठी माझ्या बहिणीचं एज्युकेशन बंद झालेलं आहे. आणि मग आज तुम्ही मला रिप्रेझेंट करता की आमचा अधिकारी, आमचा अधिकारी खूप चांगला वागतो, लोकांना चांगली वागणूक देतो, दरवाजा उघडा ठेवतो, त्यांना या म्हणतो, त्यांचं काम काय विचारतो. अरे बाबा, ज्यांनी हे भोगलेलं आहे त्याच्या समोर जेव्हा ही माणसं येतील तेव्हा त्याला वाटतं की त्याचीच बहीण, त्याचाच भाऊ, त्याचाच चुलता, त्याचाच मामा, त्याचाच काका त्याच्या दालनात आलेला आहे. आणि मग त्या लेवलने ते काम करतो. हे जर आम्ही भोगलं नसतं तर मला वाटत नाही मी एखाद्या शिक्षकाचा किंवा एखाद्या चांगल्या नोकरदाराचा किंवा टेल्को मधल्या बाबाचा पोरगा जर असतो तर माझं काही बिहेवियर असं नसतं. आणि मग माझी वागणूक साहेबासारखीच असते. तुम्हाला मी अर्धा पाऊण तास दोन तास बाहेर उभा केलं असतं, मग मीटिंग संपल्यावर बोलवलं असतं. आमचं जे बिहेवियर आहे ते आमच्या बॅकग्राऊंडमुळे आहे, आम्ही जिथून वाढलो. सर मी जेव्हा पी एस I झालो होतो मेसम सर, टू थाउजंड थर्टीनची गोष्ट, टू थाउजंड फोर्टीन सात फेब्रुवारी दोन हजार चौदाला मी पोलीस कमिशनर ऑफिस पुणेच्या आतमध्ये माझं जॉईनिंग लेटर घेऊन उभा होतो.
माझ्या आईला फोन केला कोण, तिला म्हणलं कॅम्पात ये कोळसा गल्लीत, मला बूट वगैरे घेऊ. आता लोकल माणसं आपल्याला सगळं माहिती आहे कुठं काय चांगलं मिळेल. तिला म्हणलं मला रनिंगला शूज बीज लागणार आहे, तू ये, कपाटातले पैसे आण, मला तिथे ट्रॅक पॅन्ट शूज सगळ्या गोष्टी खरेदी कराव्या लागतील. आणि मग मला चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदाला नाशिकला पोलीस ट्रेनिंग अकॅडमीला मला हजर व्हायचं होतं. दहा मिनिटांनंतर ते लेटर घेऊन माझ्या आईला फोन केल्यानंतर दहा मिनिटांनंतर मला समाज कल्याणमधल्या एका व्यक्तीचा फोन आला. म्हणले साहेब आता पेढे वाटा. म्हणजे कसले पेढे, सहा महिने झाले पेढे वाटा, आता चालू ट्रेनिंगला. कारण मी आधी समाज कल्याणचा क्लर्क होतो दोन हजार बारा ते दोन हजार चौदा. पी एस आयला सिलेक्शन झाल्यानंतर जॉईनिंगच्या दिवशी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा एक निकाल लागला आणि त्याच्यामध्ये मला माझी पाचवी सरकारी नोकरी मिळाली आणि ती होती समाज कल्याण अधिकारी म्हणून. प्रश्न पडला, बावीस तेवीस वर्षाच्या पोराला अक्कल काय हो? मला तर इकडे वीस एक हजार पगार चालू झाला होता गव्हर्नमेंटचा. आणि घर कसं चारी बाजूनी पत्रे, पाऊस पडला की आमच्या आई बाबा ते कपड्याने पिळणार, पाणी बाहेर काढणार. आणि आज मी ज्या वाड्या वस्तीमध्ये रस्ते, लाईट, गटर देतोय त्याच्यापेक्षा गया गुजरे कंडिशन मध्ये तुमचा सहाय्यक आयुक्त राहिलेला आहे. माझ्या समोर प्रश्न निर्माण झाला की आता मी पोलीस सब इन्स्पेक्टर बनू का सहाय्यक समाज कल्याणचा समाज कल्याण अधिकारी? मी माझ्या सरांना फोन केला, धनगोडी त्यांचे क्लासेस आहेत पोलीस भरतीसाठी म्हणून मी क्लास करायला गेलेलो. माझ्या सरांना फोन केला, ते पण चमत्कारिक निघले. ते म्हणले विशाल आता तुम्ही मोठे झाले, तुमचा निर्णय तुम्ही घ्या. मी आपला पायऱ्या बसून डोक्याला हात लावून नवीन नवीन सलमान खानचा यांचा त्यांचा पिक्चर ती वर्दीवर सगळी आम्हाला पण गुलगुलू वाटायचं, वर्दीच स्वीकारावी. डोक्यात विचार आला आता नेमकं करायचंय काय. मी निर्णय घेतला माझ्या बांधवांनो की मी जर पोलीस सब इन्स्पेक्टर झालो तर मला ग्रामीण भागात पोलीस स्टेशन मिळेल, शहरात पोलीस चौकी मिळेल. माझं प्रमोशन पी एपीआय होईल, पीआय होईल आणि मी शासन बळ घेताना असिस्टंट कमिशनर किंवा डीवायएसपी म्हणून रिटायर होईल. तेवीस बावीस तेवीस वर्षाचं माझं आपलं चाललंय गणित पोलीस कमिशनर ऑफिसला. म्हटलं इकडं जर मी स्वीकारलं तर डायरेक्टली गॅरंटेड पद आहे आणि मला एक प्रमोशन मिळालं की मी सहाय्यक आयुक्त होणार, जो मी तिकडे रिटायरमेंटला जातो. दुसरा विचार डोक्यात आला आणि जो आज मी तुमच्या समोर इथं उभा आहे, जो सत्कार मी लागला, मी लागला मी विचार केला समाज कल्याणमध्ये मी दोन वर्ष क्लर्क आहे, सगळं बघतोय, कामं कोणासाठी चालतात, काय करता येते, कशा पद्धतीने जगता येते, आपल्या लोकांना कशी मदत करता येते. माझा निर्णय जो मी अंतिम घेतला आणि आज मला ज्याचा अभिमान आहे, म्हणजे मी एवढा ज्या पद्धतीने टरकार वाचतो सगळ्यांसमोर, तो निर्णय होता की मी ज्यांच्या जन्माला आलोय त्यांच्यासाठी मला काम करायला.
मिळेल म्हणून मी पी एस I तिथं क्विट केलं आणि समाज कल्याणचा समाज कल्याण अधिकारी म्हणून मी सहा सप्टेंबर दोन हजार चौदाला त्या ऑफिसला जॉईन झालो. आणि आज तागायत त्या पद्धतीने काम करता येते. मागचे कित्येक शनिवार रविवार, जरी शनिवार रविवार शासनाने सुट्टी डिक्लेअर केलेली असली तरी तुम्ही कितीही मागं माझं सोशल मीडिया चालत गेला तरी मागचे मला वाटतं जवळपास सगळे शनिवार रविवार मी आपल्या लोकांमध्ये आपल्या गोरगरिबांसाठी आणि आपल्या लोकांना काहीतरी माहिती मिळेल याच्यासाठी पळत असतो आणि त्या पद्धतीनेच काम माझं पुढे नेत असतो. आपल्या समाज कल्याण विभागामार्फत आपल्यासाठीच कामं होतात. तुम्ही समाज कल्याणच्या ऑफिसला किती जण आलेला असाल मला माहित नाही, इथं असलेली सगळी माणसं तिथपर्यंत पोहोचलेली आहेत, परंतु समोर बसलेले माझे बांधव ज्या पद्धतीने मी विचार केला होता बारावी झाल्यानंतर शिकून कोणाचं भलं झालंय म्हणून माझं सर मेश्राम सर मी बारावीचं शिक्षण सोडलेला विद्यार्थी. मग तत्कालीन आमचे लोकप्रतिनिधी तुमच्यासारखे जे असतात ते आमच्या घरी आले होते, मला म्हटले होते जसं तुमच्या मम्मीने काम केले, आमच्या आईला म्हणले होते तुमच्या पोराला आपण सरकारी नोकरी लावू. मी माझ्या आईला विचारलं, विचार करा कसल्या नोकरी लावणार, ते म्हणले आपण महानगरपालिकेत झाडू खात्यात लावू. तो दिवस आहे ना आजचा दिवस, मी माझ्या घरात झाडू मारलेला नाही, अजिबात नाही. माझी बायको बाहेर गेली तर सात दिवस चप्पल घालून घरात चालतो मी, कामवाली बाई नसली तर. पण आजपर्यंत झाडू मार. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला जे दिलंय, जे अस्मिता आपली जागवलेली आहे ती आपल्या आचरणात असणं गरजेचं आहे. आमच्या बापाने अठरा तास अभ्यास केला, आमच्या लेकरांना चॉकलेट द्यावं लागतं तेव्हा ते अभ्यासाला बसतात आणि मग आपण भूषवतो आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहे. होणार नाही. मणक्यात दुखेपर्यंत अभ्यास केला तर मला एक सांगा, कुठल्याही माणसाला एखादी गोष्ट रोज अठरा तास करावी लागली तर तो त्यात नैपुण्य मिळवणार नाही, मिळवणार. म्हणजे आज आपल्या आजूबाजूला असणारी जी माणसं आहेत, जे जे काही घडलेलं आहे ते माणसांनी केलेलं आहे. विशेष अशी कुठली गोष्ट करणारी जी माणसं असतात ती सायंटिस्ट असतात, संशोधन करतात, बरोबर आहे ना. आणि दुसरी माणसं असतात जी आमच्यासारख्यांना घडवतात ती शिक्षक असतात. म्हणून शिक्षक आणि सायंटिस्ट सोडून मला या समाजात सगळी जण तुच्छ वाटतात, नॉर्मल. आणि जे कुठल्या तरी मागच्या माणसांनी केलेले ते आज तुमच्या समोर आज असे शेकडो अधिकारी आहेत, मी काही विशेष केलेलं नाहीये. म्हणून आपल्या पुढच्या पिढ्या घडवताना आपल्याला या गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं आहे. आज आपण किती जण दर रविवारी बुद्ध विहारात जातो याचं पण विचार मंथन करणं गरजेचं आहे. लेकरांमध्ये इन्कल्केशन कसं होईल, पुढच्या पिढ्यांना आपला जो काही धर्म आहे तो कसा समजेल, म्हणून आपण या गोष्टी रुजवणं गरजेचं आहे. अन्न मिळवण्याचे मार्ग मिळतातच. म्हणजे माझी तर ही धारणा आहे, जो जो माणूस आता या पृथ्वीवर जिवंत आहे, तीन तासापूर्वी त्याच्या पोटात अन्न गेलेले, ते मार्ग आपल्याला राहतील, परंतु आचरण ज्या लेवलचं आपल्याला आवश्यक आहे, ज्यातून आपण पुढे जाऊ, वधारले जाऊ आणि इन फ्युचर या गोष्टी ज्या आपल्या मागच्या पिढ्यांकडून चुकलेल्या आहेत त्या आपल्या येणाऱ्या पिढ्यांकडून चुकणार नाही. ती आपली पुढची पिढी लखलखाट निर्माण करेल. त्यासाठी आपल्याला आता वर्कआउट करणं गरजेचं आहे. आम्हाला चार वर्षाची पोरगी आहे, तिचं नाव साऊ ठेवलेले इंटेन्शनली. ती जेव्हा गर्भाशयात होती सर, आम्हाला माहित होतं ती पोरगी का पोरगा आहे, परंतु ती जेव्हा गर्भाशयात आहे हे आम्हाला कळालं, त्या क्षणापासून छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, रमाई भीमाई, सावित्रीमाई ही पुस्तकं मी माझ्या बायकोला वाचायला दिली. आज त्याचा परिणाम दिसतोय आम्हाला. जय भीम बोललं माझ्या पोरीला, जय भीम क्रांतीचा नारा हा वैर्य इशारा, पुढच्या चार मुली बोलून बसते ती, चार वर्षाची पोरगी. भेटा तुम्ही तिला कधी. म्हणून फक्त लेकरं जन्माला घालून आपला समाज पुढे जाईल आणि आपल्याला कोणतरी पुन्हा एखादा मसीहा जन्माला येईल आणि आपल्याला मग पुन्हा आपले सगळे हक्क आणि अधिकार मिळवून देईल. अशा धारणेमध्ये राहू नका. मला जेव्हा जेव्हा ऐकायला मिळतं, राजे देव राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, बाबासाहेब तुम्ही असते तर, अरे म्हणजे आपण काय आहोत मग? एकदा त्यांनी दिलंय ना सगळं. म्हणजे आता जर तुम्हाला अष्टांगिक मार्ग आचरणात आणायचा असेल तर आठ वर्ष जंगलात जायची गरज आहे का? अरे बाबा, बुद्ध गेले होते ना, आपल्याला फक्त आचरण करायचंय. त्या अनुषंगाने जर आपण आपला समाज घडवू शकलो तर निश्चितच एक Vishal Londhe किंवा एक मेश्राम सर किंवा एक हे चार सहा पदाधिकारी शासनकर्ती समाज मांडण्यासाठी जे तडफडतात तर त्याची गरज पडणार नाही. पूर्ण समाजच शासन करेल आणि त्या लेवलला आपल्याला स्वतःला घडवणं गरजेचं आहे. इतरांना आपण ज्या ज्या लेवलनी आपण विचार करतो की यांनी हे केलं पाहिजे, त्यांनी ते केलं पाहिजे, त्यापेक्षा मला जे जे करता येईल ते आपण करणं अपेक्षित आहे. सरते शेवटी मी काही योजना बिना तुम्हाला सांगत बसणार नाही. एक क्यू आर कोड, म्हणजे आता जमाना कसा आहे, म्हणजे आपण काही तीन तासाचा मूवी पाहत नाही आता, है ना, वेब सिरीज पाहतो आणि आता आपण युट्यूबवरचे एक एक तासाचे व्हिडिओ पाहत नाही, रील्स पाहतो. तर त्याच लेवलला जाऊन समाज कल्याण विभागाच्या सर्व योजना एका क्यू आर कोडवर मी कंपाईल केलेल्या आहेत. त्याचं पुस्तक देखील माझ्या ऑफिसला उपलब्ध आहे, physical copy. Q R code मी या पदाधिकाऱ्यांकडे तो फॉरवर्ड करतो. माझे जे इथं मित्र आहेत सगळे भोरमधले, तो क्यू आर कोड तुमच्या भोरचा आता तुम्ही तो ग्रुप तर बनवलाच असेल, त्याच्यावरती तुम्हाला मिळेल, त्या योजना तुम्हाला सर्व मिळतील. एका योजनेचा उल्लेख करेल, त्याची चिठ्ठी मला मिळाली होती तिथं की भोर तालुक्यामध्ये सुसज्ज ग्रंथालय आणि अभ्यासिका अवेलेबल आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास नावाची योजना आहे, जाहीर सांगतो, त्याच्यात तुम्हाला पळावं लागेल, फॉलो घ्यावा लागेल.
या योजनेच्या अंतर्गत जर तुमच्याकडे जमीन अवेलेबल असेल किंवा तुमच्या नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा तुमच्या समाजाची जरी जमीन असेल, ती जमीन जर तुम्ही त्या प्रकल्पासाठी वापरण्यासाठी पुढे याल तर समाज कल्याण विभागामार्फत मी तुम्हाला एक कोटी ते पंधरा कोटी रुपयापर्यंतची अभ्यासिका आणि आपलं सांस्कृतिक भवन उभा करण्यामध्ये दिवस रात्र तुमची मदत करेल. तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधींना भेटून तो प्रपोजल माझ्या ऑफिस पर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. त्याचं सर्व मार्गदर्शन मी तुम्हाला तुमच्या पदाधिकाऱ्यांना आहे तसं देईल, त्याचा शासन निर्णय तुम्हाला उपलब्ध करून देतो. परंतु तुम्हाला त्या लेवलला जाऊन तो प्रोजेक्ट नाही तर मी आजपर्यंत पाहिलेलं आहे, आम्हाला सर पुतळा उभा करायचा, आम्हाला पुतळा उभा करायचा, आम्हाला पुतळा उभा करायचा. मला आनंद वाटला की माझ्या या भावंडांनी अभ्यासिकेची आणि सांस्कृतिक केंद्राची मागणी केली, तर त्या योजनेचा लाभ आपल्या तालुक्याला होण्यासाठी तुम्हाला सर्वांना एकत्र येऊन आपल्या सन्माननीय लोकप्रतिनिधींची भेट घेऊन त्या पद्धतीने तो प्रपोजल आमच्या विभागापर्यंत पोहोचवणं अपेक्षित आहे. पुढे आपल्याला मेश्राम सरांना ऐकायचंय आणि त्यांना मुंबईलाही जायचंय, त्यामुळे आज मी थोडं थांबतो. अदरवाईज बोलायला मी अजून तासभर तुमच्याबरोबर युद्ध करू शकतो, कारण मला माझी भावंड जेव्हा समोर दिसतात तेव्हा त्यांनी माझ्यासारखं नाही तर माझ्यापेक्षा वरती कशी जातील, माझा कलेक्टर म्हणून येतील आणि म्हणतील लोंढे फाईल घेऊन या, तेव्हा मला मी इथं येण्याचं सार्थक झाल्याचं फील येईल असं वाटतं. म्हणून शनिवार असो रविवार असो आपल्या बांधवांसाठी पळणं हे मी अंगीकारलेलं आहे आणि त्यातून मला अतिशय आनंद मिळतो. जो आनंद मला कधीही म्हणजे ते शासकीय काम दहा ते सहा करण्यामध्ये जे काम दहा ते सहा चालतं ते मी एक तासात संपवतो माझ्या ऑफिसचं. आणि एरवी आपल्या सगळ्या वाड्या वस्त्यांना, हॉस्टेल्सला, शाळांना यांना त्यांना व्हिजिट देत असतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमची लेकरं घडवाल, कारण आता तुम्ही ऑलरेडी घडलेला आहात. घडवायचा एकच किस्सा उरलेला ती म्हणजे लेकरं, आणि घडलेलं मडकं हे कधीही आपला आकार बदलत नाही. ही माझी धारणा पक्की झालेली गेल्या तेरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये. त्यामुळं वारंवार मी उल्लेख केला की आपल्या पुढच्या पिढ्यांना तुम्ही घडवाल. पुन्हा एकदा मी संयोजकांचा